नमस्कार, मी दिनराज वाघमारे, आपण पाहत आहे Jay Bharat News. जत तालुक्याच्या राजकारणाचा स्तर आपण पाहिलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या जत हा चर्चेचा विषय आहे. जतचे लोकप्रतिनिधी असलेले आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या अश्लाघ्य वक्तव्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांच्या विरोधात एक उद्वेगाची लाट पसरली आहे आणि सांगलीमध्ये महाविकास आघाडीनं जे महाराष्ट्र संस्कृती बचाव मोर्चा काढला आणि त्या मोर्चामधली जी भाषणं आणि आमदारांच्यावरती झालेली टीका पाहता जतचा राजकारणाचा स्तर कोणत्या पातळीवर पोहोचलेला आहे ते संपूर्ण महाराष्ट्राने अनुभवलेलं आहे. एकीकडे जत हा दोनशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे महाराष्ट्रातला शेवटचा मतदारसंघ, त्याची राजकीय घसरण अशा स्वरूपात झाली असताना जत तालुक्याच्या विकासाचा स्तर नेमका कोणत्या पातळीला पोहोचलेला आहे आणि आमदार गोपीचंद पडळकर हे संपूर्ण महाराष्ट्रातील नेत्यांच्यावरती टीकेची झोड उठवत असताना त्यांच्या मतदारसंघामध्ये सुरू असलेल्या विकासाकडं, जनतेच्या समस्येकडं त्यांचं लक्ष आहे का हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. आज मी ज्या ठिकाणी भेट दिली तर जतपासून अवघा पाच ते सहा किलोमीटर अंतरावर असलेल्या एका गावामध्ये अशी भयंकर अवस्था आहे की त्या गावातल्या विद्यार्थ्यांना जवळजवळ एक किलोमीटर एवढं अंतर ओढ्याच्या संपूर्ण पात्रामधून, पाण्यामधून जावं लागत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ही सर्व विद्यार्थी मंडळी शाळेला जात आहेत. एखादा वस्तीवरचा माणूस आजारी पडल्यानंतर दवाखान्याला घेऊन जाऊ शकत नाही. या ठिकाणी मोटरसायकल जात नाही, ट्रॅक्टर जात नाही, बैलगाडी जात नाही. अशी भयंकर अवस्था आहे आणि इथली माणसं की एखाद्या आदिवासी पाड्यामध्ये राहतात किंवा आफ्रिकेच्या एका जंगलामध्ये राहतात की काय, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. या लोकांच्यामध्ये प्रचंड असंतोष आणि उद्वेग आहे. नेमकी काय परिस्थिती आहे हे जाणून घेऊया. असे काय नाव तुमचं?
आमचं मुक्ताबाई.
बर, हे कुठं राहायला आहे, कुठल्या वस्तीवर?
आम्ही इकडं वस्तीवर आहे. आम्हाला वाट नाही, पोराशांना शाळेला जायला वाट नाही. आमच्यात गडी माणूस कोण नाही, मदत करणार पण कोण नाही.
बर. बर.
मग आम्ही असं डोसक्यावरून घेऊन जायला लागते पोराशाला, तिकडं वाट नाही, काय नाही.
मग असं पाण्यातनंच याय जायचं लागतंय का?
हा, पाण्यातनं यायचं जायचं.
बर, कुठं निघालाय गावात?
आम्ही दळायला चालू.
दळायला जाताना आता हे असं पाण्यातनं जायचं यायचं?
हा, पाण्यातनं जायचं, पाण्यातनंच यायचं.
खाल्ल्या बॅरल तर.
वा, काय नाव तुमचं?
भिकापा शिवापा हक्के.
कुठं राहायला आहे?
दुईकडे जमीन आहे, दुई येणं जाणं चालू आहे. मग आता काय करायचं, पाणी चालू आहे.
काय आहे काय? हां, रोज याच्यात ना.
हां.
बरं. जत तालुक्यातील मेंढीगिरी या गावामध्ये, मेंढीगिरी देवनाळ या गावच्या सीमेवरती जे एक पाटील वस्ती, बिरादार वस्ती व कांबळे वस्ती असं जवळजवळ एक तीस ते पस्तीस घरं असलेला परिसर आहे आणि शंभर ते दीडशे लोक या ठिकाणी राहतात. तर या भागाला जाण्यासाठी रस्ता अजिबातच नाही, कसलाच नाही. आत्ता आपण हे जे पाहतो हे पाणी, तर हा ओढा आहे आणि जवळजवळ एक अर्धा किलोमीटरपेक्षा जास्त असा ओढा आहे आणि ओढ्यामध्ये संपूर्ण पाणी आहे. आता मी स्वतःसुद्धा त्या मुख्य रस्त्यापासून चालत इथंपर्यंत आलेलो आहे आणि गुडघ्यापेक्षा जास्त पाणी ओढ्यामध्ये आहे आणि या ओढ्यामधनंच लोकांना जायला यायला लागतं. शेतकरी आपलं दळण असेल, कोणतीही गोष्ट असेल तर घेऊन जायला लागतं. विशेष म्हणजे मोटरसायकल आणि सायकल हे सुद्धा इथनं जाऊ शकत नाही आणि त्यामुळं कोणतंही साहित्य असेल, दळायला जायचं आहे, शेतीचं काहीतरी साहित्य आहे, दवाखान्याला जायचं आहे, तर ह्या सगळ्या शेतकऱ्यांना या पाण्यामधनं जायला लागतं आहे. सगळ्यात धक्कादायक गोष्ट अशी की जी लहान लेकरं आहेत, जी शाळेला जात आहेत, तर ही सगळी लेकरं जी आहेत तर या पाण्यातनं जीव धोक्यात घालून जीव मुठीत घेऊन जातात. कारण आता पाऊस कमी असल्यामुळं सध्या जरा पाणी आपल्याला कमी वाटतं, परंतु ज्यावेळी पाऊस पडलेला असतो तर या ठिकाणी अक्षरशः पूर आल्यासारखं असतं आणि या एवढ्या धोक्यादायक परिस्थितीमध्ये जीव मुठीत घेऊन या लहान लेकरांना शाळेला जायला लागतं. प्रशासनाकडं इथले गावचे जे सरपंच आहेत आणि मुख्य जे नेते आहेत तर यांनी तक्रार केली की आम्हाला जो अडवलेला रस्ता आहे तो खुला करून देण्यात यावा आणि चांगला रस्ता देण्यात यावा. परंतु सध्या देशामध्ये अनेक ठिकाणी आणि राज्यामध्ये पाणंद रस्ते द्यावेत, शेतकऱ्यांना रस्ते द्यावेत असं सगळीकडं सूचना असताना या शेतकऱ्यांना, इथल्या ग्रामस्थांना मात्र रस्ता मिळू शकत नाही. आणि हा रस्ता नेमका का अडवला, कोणी अडवला आणि रस्ता का दिला जात नाही आणि प्रशासन याच्यामध्ये का लक्ष घालत नाही, हा मोठा प्रश्न आहे. तर इथल्या लोकांच्या नेमक्या समस्या काय आहेत आणि कशा पद्धतीनं त्यांना या रस्त्याच्या समस्येला सामोरं जावं लागतं, हे ही गोष्ट आता आपण जाणून घेणार आहोत. तुझं नाव सांग काय?
समर्थ सतीश.
पाटील.
पुन्हा मोठ्यानं सांग.
समर्थ सतीश पाटील.
तुझं काय आहे?
निसर्गा सतीश पाटील.
तुझं?
सविता गुंडाकर. अरण्य अलवंडा.
अं, कितवीला आहेस तू?
मी पाचवीला.
आणि ह्या सगळ्या कितवीला आहेत?
मी सातवीला.
हां.
मी पाचवी. मी आठवी.
मग तुम्ही किती लांब आहे शाळा इथनं?
इथनं चार किलोमीटर.
बरं. तुम्ही आता दररोज अ, या पाण्यातनंच जाता येत आहे का?
होय.
हां. मग तुम्हाला म, अ, भीती वाटत नाही पाण्यात जाताना?
भीती वाटते, तसंच जातो आम्ही रोज.
बरं. मग हे पाऊस पडल्यावर मग शाळा वगैरे चुकते का तुमची कशी?
हो.
हां हां. मग
परवा एवढपर्यंत गुडघ्यापर्यंत पाणी होतं, त्या दिवशी तीन चार दिवस गेलो नाही घर शाळेला.
शाळा चुकली त्या दिवशी.
होय.
बरं. मग अजून किती आहेत मुलं सगळे मिळून इथले तुमचे?
पंधरा.
पंधरा आहेत सगळे शाळेत. मग सगळ्यांना असं पाण्यातनं जायला लागतं रोज याच्यातनं. बरं.
कसं जायचं गावाकडं? मी तर गेलीच नाही व. जीवाला आलं तरी डॉक्टर इथं जेवण इंजेक्शन करून जातोय. मला जायलाच येत नाही पाण्यातनं. जायचं कसं? दूध घालायला कुणाला तर जीवाला आलं तर बाळातनी बाया मुलाशीला मरायचंच आहे इथं, दुसरं काय नाही. वाट नाही ती कसं करायचं? सरकार काय बघा करतोय का? टाळायला हो काही मुलं. पाणी आलं की माघारी, पाणी आलं की माघारी.
हं.
कसं सोडायचं हो मुलाशीला? सोळा सतरा मुलं आहे ती. शाळा बिन शाळा नाही तीच मरायचं. आम्ही गरीब लोक, आम्हाला वाट पाहिजे का नका सांगा? हा, कसं करायचं? आम्हाला वाट पाहिजे बघा, काय बी करून हं, आम्हाला वाचवा. नाहीतर मारायचं असलं तर मारा, आम्ही पाण्यात बुडून मरायचं काय सांगा बरं? हा, वाट जायला वाट नाही बघा आम्हाला. सरकार आम्हाला वाट दिलंच पाहिजे या वर्षी, नाही तर आम्ही मरायचं होतंय बघा. दूध घरात तसंच राहतंय, जीवाला आलेली माणसं तसंच. काय तर बाजार करायला गेलं तर बाजार नाही. कसं काय करायचं बघा बाबा तुम्हीच आता. सरकार आहे कसं.
ಮಳಿ ಒಂದು ಹತ್ತು.
आधी मी सांगू, रामगोंडा बसगोंडा बिरादार हे आमचं वडील तीन महिने झालं पडून आहेत.
हां. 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 हां.
दवाखान्याला जा म्हटलं तर वड्यात पाणी आहे, एक गाडी येत नाही, मोटरसायकल जात नाही. इथंच अनिवार्य प्रकारनं डॉक्टरला आणून हे केले आहे. दा पुढं जायला रस्ता नाही.
रस्ता बघा, आम्हाला बिलकुल रस्ता नाही. पोरं पण चार महिने झालं घरात राहिले. आता शाळेला जायचं आम्हाला पण कुठं जायचं असलं तरी बी पण अ, रस्ता नाही आहे. हं, वडा आहे सगळं आणि कुठं दवाखाना काय बी आलं आलं तरी बी इथं घरातच बसायचं एवढं आलं आहे आम्हाला.
वड्यातनं जावं लागतं, वड्यात पाणी.
ओढ्यातनं कसं जायचं? इकडं बी रस्ता नाही, इकडं बी रस्ता नाही.
बोल.
माझं नाव दिनेश तोंडाप्पा बिराजदार, राहणार मेंढीगिरी, तालुका जत, जिल्हा सांगली. आमच्याकडं रस्ता नसल्यामुळं दो दोन झालं महिने दोन महिने झालं पोलगीला लस दिलं नाही आणि वृद्ध माणसं आहेत घरात, त्यांना पण दवाखान्यात दाखवायला रस्ता नसल्यामुळं कुठं पण नेलं नाही. मग याचा काय तर पर्याय आम्हाला रस्ता पाहिजे होता.
बोल.
आम्हाला जायला वाट नाही हो. जायला आम्हाला रोज जताला जायला लागतंय. शाळाचं पोरं आहे, लहान मुलं आहे ती. आम्हाला रस्ता पाहिजे. इथं कोण वाट बी देणार नाही. कोणाचं इथं वारलं तर पण कोण येणार नाही. आमचं रात्रीला दवाखान्यात जायला.
कुबेर सिद्धगोंडा पाटील, मेंढीगिरीमध्ये राहतो, पाटील वस्ती.
बर.
आणि आम्हाला जाण्यासाठी रस्ता कुठल्याच मार्गाने रस्ता नाही. आणि आता रोज शाळेला पोरांना वगैरे वड्यापात्रातून पाठवायचं पाळी आलं. चार दिवस झालं, हे चार वर्ष झालं. आणि चार वर्षामध्ये पाण्यातनं जात असताना आता पाणी प्रवाह चालू झाला आहे पाऊस झाल्यामुळं, आणि कॅनलचं पाणी पण सोडलं आहे, त्याच्यामुळं पोरांना आता शाळेला पाठवायचं बंद झालं आहे. त्यांना एखाद्या वेळी पाठवलं असतो, पाऊस झाला म्हणजे त्याला आणायला आम्ही पाच वाजता त्यांच्या पाण्यातनं कुठंतरी येईल म्हणून आम्ही त्यांच्याकडं आणायलासाठी जावं लागतं आहे. आणि पर्याय रस्ता कुठलाच नाही आम्हाला आजपर्यंत. दवाखाना, मला चार मुली आहेत, चार मुलींचं तीन मुलींचं लग्न झालं, तीन मुलींचं लग्नपैकी दोघींचं डिलिव्हरी झालं तर न्यायला आणायला सुद्धा ट्रॅक्टरमध्ये वाहतूक करायला लागलं त्यांना. आणि कुठलाही प डोज वगैरे घालायचं म्हटलं तर इथलं कुठलंच कर्मचारी येत नाही, शासनाची काहीच नाही तर रस्ता नसल्यामुळे. ते पण आता वड्याला पाणी आलं आहे, आता पर्यायी मार्गच आम्हाला राहिला नाही. आणि भाजीपाला वगैरे दूध सगळ्यांचं व्यवसाय हे सगळं बंद होऊन पडलं आहे. आता आता द्राक्षीचा हंगाम चालू झाला आहे, लेबरसुद्धा यायला त्यांना रस्ता नाही. आमच्याकडे लेबरसुद्धा यायचं बंद झालं आहे. आणि परत कुठलं तर पीक आलं तर ते पीक घालवायला पण आम्हाला शेतकऱ्यासाठी मोठं नुकसान. द्राक्षे म्हणा, डाळिंब म्हणा, टमॅटो, भाजीपाला कुठलंच न्यायला जतपर्यंत आम्ही पोचू शकत नाही. आमचं एवढं मोठं नुकसान व्हायला लागलं आहे ते सांगून काय उपयोग नाही, असं झालं हे.
देवनाळमध्ये दूध घालतो आणि इथून काहीतरी वज्ज वाहतूक अमुक तमुक न्यायचं असलं तर बी आपण नेता येत नाही. काही वाहन चालत नाही. वड्यातनं न्यायचं पाणी आलं की दो आता तीन महिने झालं माझे कुटुंब <coughs> परगावी आहे.
मग कोण कोण घरात
एकटाच.
अरे हां, जाता नेता दवाखान्याला नेताच येत नाही, त्यांच्यामुळं ते मुलीकडे सोडल्यात
याच्यामुळं?
बी पी बी पी शुगर आहे.
मंडळींना. ते स्वतः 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 स्वयंपाक करून खात्यात ते आज रोजी. त्यांना दवाखान्याचं काय तर रात्री अकस्मात काय तर झालं म्हणजे कुठलंच वाहून वाहन इथं येत नाही.
तर आपल्यासोबत मेंढगिरी गावचे माजी सरपंच सुभाष बिराजदार आहेत. त्यांच्या पत्नी पण यावेळी सरपंच होत्या आणि गावातले नेते आहेत.
साहेब, ही दोन हजार अठरा एकोणीसपासून ही रस्त्याचं वाद चालू आहे आता.
बरं.
आणि आम्ही वारंवार त्यांना समजावून सांगून काय तर मिटवायचं म्हणून प्रयत्न केलो, पण त्या प्रयत्नामध्ये काय यशस्वी झालं नाही. यशस्वी झालं नसल्यामुळं ह्यांनी एकदा जाऊन ते अं, तहसीलदार साहेबांना मागणी केलं रस्त्याचं. मागणी केल्यामुळं तहसीलदार साहेबांनी शेरा मारून दिला. शाळेच्या मुलासाठी अडचण आहे आता, दोन्ही बाजूला वडा आहे साहेब इथं.
दोन्ही बाजूला वडा आहे, पर्याय खाली रस्ता नाही, पूर्वीला कुठं रस्ता नाही, दो तिकडं पण जवळपास. मग इकडं देवनाळ कड कड पण नाही, तर मेंढीगिरी बाजूला येतं एक दोन अडीचशे फुटानं एक मेंढीगिरी उंटवाडी एक रस्ता आपलं म्हणजे मुच्च मेंढीगिरी मुचंडी रस्ता आहे साहेब. ते म्हणजे गाव नकाशातला रस्ता आहे, ती चालू आहे रस्ता. त्यातनं काय तर होतं का म्हणून पर्याय करून बघितलो, तिथं पण काही यशस्वी झालं नाही. आत्ता सध्याला साहेब ह्यांचं परिस्थिती बघितलं तर इथं आम्ही सुद्धा यायचं प परिस्थिती मुश्किल झालं आहे. वारंवार यांनी येऊन ग्रामपंचायतीला तक्रार देत आहेत, पण आपण येऊन समजावून सांगितलं तर पण होत नाही. परत साहेब यांनी परवा एक दोन दिवसाचं पाठीमागे ग्रामपंचायतीला येऊन बसलं सगळ्यांनी मिळून. इथलं गा साठ सत्तर लोकसंख्या आहे त्यांचं इथं पाटील वस्ती आणि बिरादार वस्ती म्हणून. ग्रामपंचायतीला येऊन बसल्यावर मी तहसीलदार साहेबांना स्वतः फोन केलो, साहेब असं असं आपलं प माणसांचं अडचण आलं आहे, बाहेर निघता येत नाही, काय करायचं म्हटल्यावर तात्काळ साहेबांना पण मदत केलं, तात्काळ ते तलाठीला पाठवून दिलं. पाठवून देऊन त्यांनी इथं पाणी करायला लावलं. पाणी करून एक साहेब इकडे वीस एकवीस काय तर गट नंबर आहे, त्या गटातनं आम्ही ह्यांना काल सगळं ते म्हणजे कागद जोडून त्यात एकदा मागणी केली साहेब, वीस एकवीस गट नंबरमधनं ती ती पण जवळ होते. इकडनं वडापात्रचं अडचण आल्यामुळं थोडं साहेबांना काय तर अडचण येऊन ती परान साहेबांना फेटाळलंय, त्यामुळं दुसरीकडनं मागणी केली. त्या त्यामुळं इथं लय मोठं अडचण आहे. तहसीलदार साहेबांना एकच विनंती आहे की ह्यांना पर्याय कुठनं तर रस्ता काढून तात्काळ करून द्यायला पाहिजे, एवढं आपलं मेंढीगिरी गावचं ग्रामपंचायतच्या वतीनं आमचं विनंती आहे तहसीलदार साहेबांना.
जतच्या आमदारांनी जतच्या प्रशासनाला माझा एक सवाल आहे, जर सामान्य शेतकऱ्यांना आणि जनतेला जाण्या येण्यासाठी आपण एक रस्ता देऊ शकत नाही तर जत तालुक्याचा विकास नेमका कोणत्या स्तराला पोहोचला आहे आणि जत तालुका कोणत्या विकासाकडे आपल्याला घेऊन जायचा आहे असा सवाल आता जनतेमधून उपस्थित होत आहे. जय भारत न्यूजसाठी मी दिनराज वाघमारे, जत.